धन्यवाद गणेश या माहितीबद्दल. थेट जाऊया पुण्यामध्ये, कारण पुण्यामध्ये एका कार्यक्रमाला भाजप विरोध करताना पाहायला मिळते आणि ही थेट दृश्य पुण्यामधली एका कार्यक्रमाला भाजपने विरोध केलेला आहे. निर्भय बनो असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला, ज्याला भाजपने विरोध केलेला. ही ताजी दृश्य थेट पुण्यामधनं. पुण्यातल्या साने गुरुजी हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. पुरोगामी वर्गाकडनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कार्यक्रम उधळून लावू असं Pune शहर भाजपने जाहीर केलेलं. तर भाजपने कार्यक्रमास विरोध केल्यास आपण या कार्यक्रमाला सुरक्षा पुरवू असंही या ठिकाणी म्हणण्यात आलेलं होतं. त्यामुळे सध्याच्या घडीला ही थेट दृश्य जी येतात पुण्यात भाजप निदर्शनं करताना पाहायला मिळते. कार्यक्रमाला भाजपने जोरदार विरोध केलाय. या कार्यक्रमाच्या आधी या कार्यक्रमात भाषण करणारे पत्रकार Nikhil Wagle यांच्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल आक्षेपार्ह ट्विट केल्याबद्दल गुन्हा दाखल झाला आणि हा कार्यक्रम आपण उधळून लावू असं Pune भाजपने जाहीर केलेलं. या पार्श्वभूमीवर आता भाजपची निदर्शनं पाहायला मिळतात. पत्रकार Nikhil Wagle तसंच विश्वंभर चौधरी हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमालाच आता भाजपने विरोध केलेला आहे. निर्भय बनो असं शीर्षक आहे कार्यक्रमाचं, ज्याला भाजपने विरोध केला. तर गेल्या काही दिवसांपासून या कार्यक्रमाचा जेव्हा घोषणा झाली तेव्हापासूनच हा कार्यक्रम उधळून लावू असं Pune भाजपने जाहीर केलेलं होतं. मंदार गोंजारी याबद्दलची अधिक अपडेट देतील. मंदार.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर परिस्थिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
हो,
समोरच्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमा झालेत आणि पोलिसांनी बॅरिकेड्स लावून या कार्यकर्त्यांना इथे रोखून धरलंय आणि तिथून काही फूट अंतरावरतीच हे राष्ट्र सेवा दलाचं साने गुरुजी स्मारक आहे, जिथे या निर्भय बनो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि या स्मारकाच्या समोर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपण पाहतो आहोत, ज्यामध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचा शरद पवार गट या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे.
बर
खरं तर यातल्या बहुतांश पदाधिकाऱ्यांना हे समोर जे गेट दिसतंय ते गेट लावून आतमध्ये पोलिसांनी त्या ठिकाणी थांबवलंय.
बर
मात्र Nikhil Wagle या ठिकाणी येणं अजूनही बाकी आहे. यामध्ये एक विरोधाची आपण जर पाहिलं तर या ठिकाणी शरद पवार गटाचे देखील आपल्याला लोक या दिसत आहेत. तुम्ही शरद पवार, तुम्ही तर या ठिकाणी शरद पवार गटाचे लोक देखील या ठिकाणी दिसत आहेत आणि अजित पवार गटाचे लोक देखील दिसत आहेत. अजित पवार गटाचे लोक हे निखील वागळे यांचा हाय हाय करतायत, तर शरद पवार गटाचे लोक हे निखील वागळेंना संरक्षण देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तेच शिवसेनेच्या दोन गटांच्या बाबतीत आपल्याला म्हणावं लागेल. 6 वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. 6 वाजताची वेळ आहे ज्यामध्ये निखील वागळेंचं भाषण होणार आहे आणि त्यांच्यासोबतच यामध्ये जे इतर वक्ते आहेत त्यांची देखील भाषणं होणार आहेत. मात्र या कार्यक्रमाच्या आधीच निखील वागळे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निखील वागळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल जे ट्विट केलं ते आक्षेपार्ह आहे असं म्हणत सुनील देवधर भाजपचे नेते यांनी निखील वागळे यांच्या विरोधात Pune पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीनंतर निखील वागळे यांच्या विरोधामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आणि आजच्या या सभेला पोलिसांनी परवानगी दिलेली असली तरी ती सशर्त परवानगी आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. यामध्ये आक्षेपार्ह असं कोणतं वक्तव्य भाषणादरम्यान करू नये अशी सूचना पोलिसांनी केलेली आहे. मात्र निखील वागळे या ठिकाणी भाषण करण्यावरती ठाम आहेत, त्यांना इथं येणं अजून त्यांचं बाकी आहे. आपण जर पाहिलं तर एकीकडे भाजपचे कार्यकर्ते आणि समोर या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. हे जे निळ्या रंगाचं दार आहे त्या दाराच्या आतमध्ये आपल्याला महाविकास आघाडीचे जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी घोषणाबाजी करताना दिसत आहेत. आपण जर दोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून प्रेक्षकांना दाखवलं तर इथल्या परिस्थितीचा अंदाज येऊ शकतो. आतल्या बाजूला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत तर समोरच्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि हे दोन्ही कार्यकर्ते या ठिकाणी घोषणाबाजी करतायत.
नक्कीच हो,
एका गटाचं निखील वागळेंना या ठिकाणी
खरं आहे मंदार, जसं तू म्हणतोस एक गट या सगळ्यामध्ये बाजूने आहे तर दुसरा गट त्याला विरोध करतोय आणि येणाऱ्या काही तासामध्ये नेमकं काय होतं पाहणं महत्त्वाचं आहे. पोलीस देखील तिकडे पोहोचलेले आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.